आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघात वयोवृद्ध म्हातारे आणि दिव्यांगांना घरपोच मतदान सुविधा. निवडणूक निर्वाचन अधिकारी माननीय जीवराज डापकर यांची माहिती. लोकसभा निवडणूक गंगाखेड विधानसभा मतदारसंघात नियोजन प्रक्रिया सुरू असताना प्रत्येक जागृत नागरिकांनी मतदान करावे या उद्देशाने अठरा वर्षे पूर्ण झालेल्या दिव्यांग व पंच्याऐंशी वय वर्ष पूर्ण असलेल्या म्हातारे नागरिक यांना मतदान प्रक्रिया सुलभ व्हावी या दृष्टीने पोस्टल मतदानसारखी सुविधा देत घरपोच मतदानाचा हक्क बजावता येईल, असे आवाहन उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्वाचन अधिकारी जीवराज डापकर यांनी एकोणीस मार्च रोजी तहसील कार्यालयात बैठकीत सांगितले.
आपण काही जिथं मुस्लिम बहुल मतदार आहेत विशेषतः त्या ठिकाणी एक प्रधानशी मतदान केंद्र म्हणून शासन जे भारत निवडणूक आयोगाच्याच सूचना आहे, त्या ठिकाणी एका ठिकाणी आपण तिथं महिला मतदारांची ओळख पटवण्यासाठी एक महिला कर्मचारी देत असतो. ते एक पण आपण एक आयडेंटिफाय केलेले आहे. काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी निवडणूक कार्य टाळण्यासाठी बऱ्याच प्रकारचा ओढा असतो कर्मचाऱ्यांचा, निवडणूक ड्युटी नको यासाठी कोणी आजारी पडते, कोणी कोणाला मारून टाकते नातेवाईकाला जवळच्या, हे मेलं ते मेलं, म्हणून आम्ही काही अपंगांना, काही म्हणण्यापेक्षा एक मतदान केंद्र प्रत्येक तालुक्यातलं एक आम्ही तयार करणार आहोत. त्या केंद्रावर सगळे अपंगच असतील कर्मचारी. मतदान केंद्राध्यक्ष अपंग, एक नंबर अपंग, दोन नंबर अपंग, तीन नंबर अपंग, आम्ही त्यांना बोलून त्यांची मानसिकता तयार करून स्वेच्छेने त्यांना, फोर्सफुली नाही. बरेचसे लोक असे असतात की इच्छुक असतात, ज्यांना चालताच येत नाही त्यांना थोडंच घेणार आम्ही, ज्यांना थोडंफार अडचण आहे परंतु आहेत अपंग, तर या अपंगाचं मतदान केंद्र आम्ही तयार करणार आहोत. महिला सुद्धा या कामावर टाळतात घरसोडती वगैरे वगैरे म्हणून. हे अगोदर सांगितल्याप्रमाणे राष्ट्रीय कर्तव्य आणि प्रत्येकाने काम करायलाच पाहिजे. तर स्वेच्छेनं एक केंद्र पूर्ण महिलांचं आम्ही करणार आहोत, त्याला आपण सखी मतदान केंद्र म्हणतो. त्यावर सर्व अधिकार सर्व महिलाच अधिकारी असतील, मतदान केंद्राध्यक्ष महिलाच, एक नंबर महिला, दोन नंबर महिला, तीन नंबर महिला. एक मतदान केंद्र आम्ही युथ म्हणून करणार आहोत, सगळे नवीन लागलेले पोरं, यंग यंग एकदम ते.
निवडणूक प्रक्रिया कोणतीही असो, प्रत्येक अठरा वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकांना मतदान करत असताना त्रास होऊ नये. मतदान प्रक्रिया पार पाडत असताना, रांगेमध्ये उभे टाकत असताना दिव्यांग व म्हातारे नागरिक यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असतो. त्यामुळेच गंगाखेड विधानसभा प्रशासनाच्या वतीने प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजवावा, मतदान करताना सुलभ व्हावे, कमी वेळात मतदान करून घरी जावे या उद्देशाने शासन आपल्या दारी याप्रमाणे घरपोच मतदान सुविधा देण्यात येणार असल्याचे उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्वाचन अधिकारी माननीय जीवराज डापकर यांनी तहसील कार्यालयामध्ये बैठकीत बोलताना सांगितले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राऊत साबणे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.